आई, मी आलोय. ही घे तुझी गाजरं.
हे काय, असा काय फिरतोयस रे? विस्कटलेले केस आणि चुरगळलेला शर्ट. नीटनेटकं राहायचं ना जरा, नीट भांग पाडायचा.
अगं आई, हे माझं स्टाईल स्टेटमेंट आहे.
याला स्टाईल नाही, अजागळपणा म्हणतात.
असू देत, मी इन्फ्लुएन्सर व्हायचं ठरवलंय.
कुणाला झाला influenza?
I, you are so last year. Influencer म्हणजे मी जे करतो ते मला बघून लोक करतील. तो दिवस येईल नक्की.
हां, म्हणजे रस्त्यावर अशीच अजागळ मुलं अजून दिसतील.
असू देत, माझे एकशे सत्तावीस फॉलोअर मला समजून घेतील आणि मला त्यांना दाखवून द्यायचं आहे की दिसण्याला, अजागळ दिसण्याला काही महत्त्वच नाही आहे. आतमध्ये जे आहे त्याला खूप जास्ती महत्त्व आहे. लोकांनी ते पाहावं.
बरं ते जाऊ दे, देशपांडे काकांचा फोन आला होता. अरे ते आत्ता गवतीला घेऊन ते घरी येत आहेत आत्ता.
कोण ग? कोण गवती?
अरे त्यांची मुलगी नाही का गौतमी, आजकाल पॅरिसमध्ये मॉडेलिंग करते. अरे ती, तिचं स्टेज नेम गवती आहे.
अच्छा, बर.
आणि न तिच्यासाठी ना स्थळं बघायला सुरुवात करतायत. कोणी चांगला मित्र वगैरे आहे का रे तुझा?
अच्छा, बरं, आलोच जरा.
आणि अरे काय, कुठे निघालास तू?
मला तुझं म्हणणं पटतंय. नवीन पिढीला आणि माझ्या एकशे सत्तावीस फॉलोअर्सना मी चांगले संस्कार देणं आवश्यक आहे. कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, भांग कसा पाडायचा, सगळं शिकवीन. आलोच जरा मी. नवीन कपडे आणि गॉगल कुठे आहे ग माझा?
आला का एकदाचा लाईनवर तू?